मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना पीक विमा हा एक रुपयामध्ये देतो, आजकाल एक रुपया भिकारीसुद्धा घेत नाही, अशा पद्धतीची शेतकऱ्याची खिल्ली उडवण्याचं वक्तृत्व त्या ठिकाणी केलेलं आहे. शेतकरी आज शेतीमालाला हमीभाव मिळत नसल्यामुळं प्रचंड अडचणीमध्ये सापडलेला आहे. शेतकऱ्याला शासन हमीभाव एकीकडे देत नाही आणि एकीकडे कुठली तरी योजना चालू करून एक उपकाराची भावना केल्याप्रती शेतकऱ्याप्रती बोलण्याचं काम शासनाचे प्रतिनिधी ह्या ठिकाणी करत आहे. शेतकऱ्याला हमीभाव मिळत नसल्यामुळं अनेक शेतकरी अडचणीत सापडून त्या ठिकाणी आत्महत्या करत आहेत. नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील मिनकी या गावातील एका शेतकऱ्याच्या मुलांनी वडिलांनी शालेय साहित्य न दिल्यामुळं त्या ठिकाणी गळफास घेऊन आत्महत्या केली. ते पाहून त्या शेतकऱ्याला दुःख अनावरण झालं आणि त्याच दोरीला गळफास घेऊन शेतकऱ्यांनी देखील त्या ठिकाणी जीवन संपवलं. अशा पद्धतीच्या अनेक घटना शेतकऱ्याच्या आत्महत्याच्या घडत असताना एखाद्या शासनाच्या कृषी मंत्र्यानंच अशा पद्धतीनं शेतकऱ्याची खिल्ली उडवणारं वक्तव्य करावं. शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो, शेतकरी राजा म्हणून ओळखला जातो, शेतकरी पिकवतो म्हणून आज आपण ह्या ठिकाणी खातो. अशा पद्धतीचं शेतकरी काम करत असताना त्यांच्या प्रती अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. म्हणून राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी संपूर्ण शेतकऱ्याची माफी मागितली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी मी या माध्यमातून करत आहे.